सुनबाई, जेवायला काय केलंय? सासूबाई, मस्तपैकी गाजर टाकून पुलाव बनवलाय. पुलाव केला, पण माझ्या पोराला पुलावात गाजर चालत नाही, दुसरा बनव आता. सुनबाई. हा सासूबाई. माझ्या पोराला दुधाचा चहा चालत नाही बरं का, त्याला कोरा चहा लागतो. पण सासूबाई, मी आत्ता दुधाचा चहा केलाय. दूध बी वाटलं का? जा मग आता दुसरा चहा करून आण. सुनबाई, माझ्या पोराच्या वरणात ते टमाट्याची फोडणी टाकू नको बरं का, त्याला आवडत नाही ते टमाट्याचं वरण. कसलं पांचाट करीत. सासूबाई आहे ना, मला प्रत्येक कामात टोकायला लागलात, काहीतरी करायला पाहिजे. आयडिया. सासूबाई, संध्याकाळी यांच्यासाठी पनीरची भाजी बनवायची, तर मी सगळं सामान काढून ठेवलंय, तेवढी भाजी तुम्ही बनवा. कसं आहे, माझ्याकडून परत काय गडबड झाली तर मग सगळं परत जेवण बनवायला लागन, म्हणून म्हणते. बरं ठीक आहे, आले. सासूबाई, यांच्या आवडीची कोशिंबीर करायची होती, तर मग काकडी कशी चिरू? बारीक चिरू की मोठी चिरू? अगं बारीक बारीक चिर, त्याला बारीकच आवडत. बारीक चिरू का? पण सासूबाई, तुम्ही चिरली असती तर बरं झालं असतं. कसं आहे, माझ्याकडून बारीक मोठी झाली तर तुम्ही कसं सगळं काम परफेक्ट करता. दा तुम्ही चिरा. सासूबाई, मी काय म्हणत होते, पोहे बनवायचे होते. नाही नाही, त्या हिशोबाने कर, तू चांगलं करीती, जसं होईन तसं खाईन चट. लई चोचलं असेल त्याचं बिजीबच, जाऊ दे.